आरक्षणाच्या लढाईत आता छगन भुजबळांची एंट्री झालेली आहे. उद्या छगन भुजबळ मुंबईत ओबीसी नेत्यांची बैठक घेणार असल्याचं कळतंय. ओबीसी समाजातील विविध संघटना आणि समता परिषदेच्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक होणार आहे. उद्या मुंबईत ही बैठक पार पडेल. ओबीसी पदाधिकाऱ्यांना मुंबईत येण्याच्या सूचना भुजबळांकडून करण्यात आलेल्या आहेत. ही सगळ्यात मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. उद्या भुजबळ मुंबईत नेत्यांची बैठक घेणार आहे. ओबीसी पदाधिकाऱ्यांना मुंबईत येण्याच्या सूचना यावेळी छगन भुजबळांनी दिलेल्या आहेत. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपल्या प्रतिनिधी सीमा आडे. सीमा, भुजबळांनी ओबीसी पदाधिकाऱ्यांना काय सूचना दिल्या?
नक्कीच रुबीना, सध्या आपण पाहतोय मुंबईतील आझाद मैदानावरती मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली एक मोठं आंदोलन आमरण उपोषणाला सुरुवात झालेली आहे. मोठ्या संख्येनं एकीकडे मराठा समाज रस्त्यावरती उतरलेला असताना आता दुसरीकडे मंत्री छगन भुजबळ हे आता या लढाईमध्ये, आरक्षणाच्या लढाईमध्ये मैदानामध्ये उतरल्याचं पाहायला मिळत आहे. उद्या ओबीसीच्या नेत्यांची सोबतच जे महत्वाचे पदाधिकारी आहेत त्यांना त्यांची बैठक बोलवल्या बोलवलेली आहे. सगळ्यांना मुंबईमध्ये येण्याचे आदेश मंत्री छगन भुजबळ यांनी दिले आहेत. खरं तर आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांची मुख्य मागणी आहे की ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे, तर दुसरीकडे ओबीसी समाज सुद्धा अशा वेळी आक्रमक होऊ नये किंवा पुढची दिशा आंदोलनाची किंवा त्यांची भूमिका, ओबीसी समाजाची आता पुढची भूमिका काय असणार मराठा आंदोलनाच्या नंतर, या संदर्भात उद्या मंत्री छगन भुजबळ पदाधिकाऱ्यांसोबत आणि महत्वाच्या ओबीसी नेत्यांसोबत बसून या संदर्भातली भूमिका ठरवतील आणि चर्चा करतील. त्यामुळे कुठेही इतर ठिकाणी या आंदोलनाला किंवा दोन्ही समाज एकत्र येऊ नये म्हणून आता उद्या नक्की काय स्ट्रॅटेजी ठरली जाते पाहणं महत्वाचं.
निश्चित सीमा, सीमा अगदी अगदी सीमा. नवनाथ वाघमारे ओबीसी नेते आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत. नवनाथजी, उद्या छगन भुजबळांनी मुंबईत बैठक बोलावलेली आहे.
येस येस हा उद्या आमच्या सर्वांना फोन आलेले आहेत आणि गेल्या दोन चार दिवसापासून जे नाटक चाललंय जरांगे नावाच्या बिंडोक माणसाचं आणि कुठेतरी ओबीसीतूनच बाल हट्ट आहे ओबीसीतून आरक्षण मागण्याचा, आणि खरं तर जरांगेचं उपोषण नाही, कुठेतरी मुंबईला वेठीस धरून मुंबईवर दबाव टाकायचा, सरकारवर प्रेशर करायचा आणि जे आरक्षण मिळणार नाही, जे ओबीसी मधून आरक्षण कुणालाही देता येणार नाही, राज्य सरकारने दिलं तरी ते उद्या उच्च न्यायालयात सर्वोच्च न्यायालयात ते टिकणार नाही.
हम्म
परंतु याला फक्त राजकारणाच्या बाजूने काही लोकांनी बळ देण्याचं काम केलंय की राज्य अस्थिर करायचं, मुख्यमंत्र्यांना त्रास द्यायचा, कारण छोट्या जातीतला मुख्यमंत्री आज या राज्याचा मुख्यमंत्री छोट्या जातीतला आहे आणि त्याला त्यामुळे sharad pawar असतील, एकनाथ शिंदे असतील आणि आता तर अजित पवारांचा सुद्धा, ajit pawar आहेत, uddhav thackeray यांचे सगळे आमदार खासदार त्यांना भेटून त्यांना ताकद देण्याचं काम करतात, आंदोलन वाढवण्याचं काम करतात आणि खरं तर माझ्या मते दंगल घडवण्याचा सुद्धा याच्यामध्ये विचार ठरलेला असू शकतो. आणि जरांगे कुठेही ओरिजिनल आंदोलन उपोषण करत नाहीत, कारण की जरांगेचं ओरिजिनल उपोषण आज तुम्ही बघितलेलं आहे, स्वतः सरकारी सिव्हिलच्या डॉक्टरांकडून कधी तपासणी करत नाहीत आणि काल त्यांनी स्वतः ती पिवळी झालेली त्यांची पॅन्ट दाखवली, ती का झाली ते त्यांनी खरं तर प्रसार माध्यमासमोर सांगितलं पाहिजे. त्यांच्या पूर्ण तपासण्या झाल्या पाहिजे. सिव्हिलच्या डॉक्टरकडून तपासण्या केल्या तर त्यांचं ओरिजिनल उपोषण आहे का डुप्लिकेट आहे, दूध का दूध पाणी का पाणी येऊन जाईल. आम्हाला चांगलं माहिती आहे जरांगे गोधडीतून काजू खाण्याचा प्रकार आंतरवाली सराटीत त्यांनी केलेला आहे. ते कधी उपोषण करू शकत नाहीत, तीन दिवस उपोषण करू शकत नाहीत. त्यांनी अक्षरशः उपोषण सुरू असताना एवढा कडक आवाज जरांगेचा कसं काय येतोय? त्यामुळे जरांगेचं उपोषण हे नौटंकी आहे. फक्त सरकारला वेठीस धरायचं, मुंबईत गर्दी करायची, ट्रॅफिक जाम करायची आणि सगळ्या यंत्रणा वेठीस धरून कुठेतरी दबाव टाकण्याचा प्रयत्न आहे, बाकी काही नाही. आणि त्याच अनुषंगाने उद्या आता आमची आमच्यामध्ये जर कोणाची घुसखोरी होत असेल, ओबीसीचं आरक्षण राज्य सरकार जर बळी पडून, राज्याचे मुख्यमंत्री जर यांच्या दबावाला बळी पडून जर आमच्यामध्ये घुसखोरी करण्याचा निर्णय घेत असतील तर त्यासाठी आमचे ओबीसीचे सर्वोच्च नेते नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या आदेशाने उद्या मुंबईमध्ये आमची बैठक होईल. त्यामध्ये आमचे सर्व राज्याचे प्रमुख ओबीसीचे पदाधिकारी असतील, आम्ही सर्व तिथं जाणार आहोत आणि भुजबळ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आणि भुजबळ साहेब आहेत, पडळकर साहेब आहेत, प्रकाश अण्णा शेंडगे आहेत, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत, आमचे अतुल सावे साहेब आहेत, गोरे असतील, अशा अनेक नेत्यांशी आम्ही चर्चा करून संघर्ष यात्रा सुद्धा काढण्याची आमची काल आम्ही पुण्यामध्ये घोषणा केली, परंतु आमच्या नेत्यांशी उद्या चर्चा केल्याच्या नंतर आमची संघर्ष यात्रा काढायची का नाही काढायची.
निश्चित. हम्म अगदी. जी जी नवनाथजी, खूप खूप धन्यवाद तुम्ही झी चोवीस तासशी बातचीत केल्याबद्दल. मात्र आपण पाहिलेलं आहे उद्या आता नेमकं तर ओबीसी नेते लक्ष्मण हाके देखील आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत. लक्ष्मणजी, उद्या महत्वाची मुंबईत बैठक होणार आहे छगन भुजबळांसोबत आणि त्यानंतर दिशा ठरणार आहे, भूमिका ठरणार आहे.
खरं तर भुजबळ साहेब आमचे ज्येष्ठ नेते आहेत आणि योग्य वेळी योग्य भूमिका ते निभावत आलेले आहेत.
हम्म
कॅबिनेटमध्ये सुद्धा ते ओबीसीची बाजू अग्रहक्कानं मांडतील यामध्ये दुमत असायचं कारण नाही.
हम्म
त्यांच्या मार्गदर्शनानं आम्ही महाराष्ट्रामध्ये मोठं आंदोलन उभं करत आहोत आणि उद्याची बैठक ही ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात दिशा स्पष्ट करणारी असेल.
निश्चितच उद्याच्या बैठकीनंतरच ओबीसीची नेमकी भूमिका पुढच्या काळात काय असणार आहे हे ठरणार आहे का लक्ष्मणजी?
हो हो, निश्चित ठरेल. आम्ही कालही बैठक पुण्यामध्ये घेतली, उत्स्फूर्त असा सर्व समाज घटकांचा त्यामध्ये सहभाग होता आणि उद्याच्या बैठकीवरती बैठकीमध्ये आम्ही त्याच्यावरती शिक्कामोर्तब करू.
हम्म हम्म धन्यवाद लक्ष्मण हाके, ओबीसी नेते आपल्याबरोबर जोडले गेलेले होते. मात्र आपण आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी पाहतोय. उद्या मोठी बैठक जी आहे ती पार पडणार आहे. आरक्षण लढाईत भुजबळांची खरं तर एंट्री झालेली आहे, त्यानंतर आता ओबीसी नेत्यांची उद्या बैठक पार पडणार आहे. खूप खूप धन्यवाद सीमा ताजे अपडेट देण्यासाठी. एकूणच जर आपण पाहिलं तर आरक्षण लढाईत आता भुजबळांची एंट्री झालेली आहे.
Zee चोवीस तास.